जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी good news म्हणजे शेतकऱ्यांना आता कर्जमाफी हा एक नवीन शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. या शासन निर्णयामध्ये सांगण्यात आलेले आहे की कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. यासाठी शासन निर्णय आपण संपूर्ण बघणार आहोत. तर यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर बघूया. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना कर्जमाफी योजनेसाठी निधी वितरित करण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून हा शासन निर्णय सहकार पणन व वस्त्रोद्योग विभाग यांच्या अंतर्गत 30 मार्च 2024 रोजी घेण्यात आलेला आहे. यासाठी कोणत्या शेतकऱ्यांना याचा लाभ भेटणार आहे ते येथे स्पष्टपणे सांगितलेले आहे. तर राज्यात जुलै 2019 ते ऑगस्ट 2019 या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्याच्या योजनेअंतर्गत रुपये 52,562 लाख इतकी रक्कम वितरित करण्यात आली आहे. तसेच सदर योजनेसाठी सन 2023-24 साठी सन 2023च्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे रुपये 379.99 लाख इतका निधी मंजूर करण्यात आला असून त्यानुसार सदर योजनेच्या अनुषंगाने सहकार आयुक्त व निबंधक पुणे यांनी संदर्भ क्रमांक 5च्या पात्रन्वये हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे मंजूर निधीपैकी उर्वरित निधी 114 लाख वितरित करण्याचा प्रस्ताव सादर केला आहे. यासाठी शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, ही कर्जमाफी कधीची देण्यात येणार आहे व किती देणार आहे ते पाहूया. सदर योजनेसाठी सन 2023-24 साठी सन 2023च्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे मंजूर झालेल्या 379.99 लाख इतक्या निधीपैकी 114 लाख एवढा निधी राज्यात जुलै 2019 ते ऑगस्ट 2019 या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्यासाठी सहाय्यक, अर्थसहाय्यक व लेखा शिक्षा अंतर्गत वितरित करण्यास शासन मान्यता देत आहे. तर मित्रांनो, हा संपूर्ण शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. हा शासन निर्णय जर तुम्हाला पाहिजे असेल तर या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही ते पाहू शकता. जय महाराष्ट्र मित्रांनो.